बोला दे की जरा मला बोललं पाहिजे तुमचं मनापासून आभार मानतो अध्यक्ष महोदय आणि आमच्या संख्येमध्ये आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती करतो थांबतो जितेंद्र आवाडजी दोन दोन मिनिटात तीन सदस्य अजून बोलतील जितेंद्र आवाडजी बोलतील विश्वजित कदम आणि नितीन राऊतजी संपलं माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन दोन मिनिटं माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन माननी मिनिटात पत्र पाठवा बोला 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 माननीय मुख्यमंत्र्यांनी ठीक आहे बसा माननीय मुख्यमंत्री यांनी मांडलेल्या अभिनंदनाच्या ठरावावरती मी इथे बोलण्यासाठी उभा राहिलाय मागच्या अडीच वर्षात आपल्या समोर उभा असताना आपण जे न्यायद्यानाचं काम केलं त्याचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे खास करून जेव्हा वरती आपले वाद चालू होते दोन पक्षांचे त्याच्यामध्ये आपली भूमिका जी नॉनबायस्ड होती त्याचं जर मनापासून कौतुक केलं पाहिजे पण मला सर्वात कौतुक याचं वाटतं की आपण तिथे दिलेला निर्णय हा सर्वोच्च न्यायालयात देखील पेच पडलेला निर्णय आहे की ते मार्गच काढू शकले नाहीत त्यामुळे आपल्या न्यायदानाचं कौतुक सर्वोच्च न्यायालयाने केलं आणि आपली नेमणूक आता नवीन टेन शेड्यूल इम्प्रुवमेंट कमिटीमध्ये झालेली आहे ही गोष्ट खरी आहे की टेन्थ शेड्यूलमध्ये इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे नाही तर पक्ष टिकणारच नाहीत अध्यक्ष मोदय विरोधी पक्षाच्या संख्येवरती बरेच जणांनी बरेच जण बोलले बरेच जण जे काय बोलली ते मला कौतुक वाटतंय देवेंद्रजी फडणवीसांचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस नंतर जे काय आदला बदल झाले पण कधीही त्यांच्या वागण्यात दोन हजार चौदा साली ते मुख्यमंत्री झाल्यानंतर कधीही कुठेही बडेजावपणा नव्हता एक प्रकारची सगळ्यांना सांभाळून घेण्याची त्यांची सवय होती आणि ती सवय म्हणूनच ते आज बोलले की विरोधी पक्षाशी संवाद साधायला हवा मी कायम बाहेर म्हणत आलोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपले पण होता पण आजकाल बघायला मिळतो तो द्वेष मुख्यमंत्री महोदय आपल्या तोंडात हा शब्द जेव्हा येतो की संवाद साधायला हवा तेव्हा आपण सभागृहाचे नेते आहात हा सभागृहाचा शब्द आहे असं मी मानतो विरोधी पक्षाची संख्या किती आहे फार फार काय डोक्यावर मनावर घेण्यासारखं नाहीये संख्या कमी असताना छगन भुजबळ साहेबांनी काय केलंय उभ्या महाराष्ट्राने बघितले बाजूलाच बसलेत त्यामुळे संख्येवरती बोलून मुद्दामून चिमटे काढायचे त्याच्याने काय फरक पडणार नाही पण निदान अध्यक्ष पदाच आपण जेव्हा सन्मान करण्याकरता त्यांचं अभिनंदन करण्याकरता उभ्या कमीत कमी त्याचं भान राखून तरी भाषण करायला पाहिजे होती अध्यक्ष मोदय आपला आपला सन्मान राहिला बाजूला आणि दुसरा इतिहासच मागे पुढे येत होता तेव्हा तेव्हा आम्ही मनापासून आपलं आम्ही मनापासून आपलं अभिनंदन करतो शिरसाट साहेब बसा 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 हे विश्वप्रवक्त्यांच्या खालीच आहे अध्यक्ष मोदय म्हणून मी आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि आपण मागच्या अडीच वर्षात जी परंपरा पाळलीत तीच परंपरा याच्यापुढे कायम ठेवाल आणि आपल्या दालनात आल्यावरती चांगली कॉफी आणि ताजमधले केक हे अजूनही आम्हाला मिळतील आणि ज्या हसऱ्या चेहऱ्याने आपण ती इथे बसता त्याच हसऱ्याने तिथे बसून आम्हाला न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि संख्येवर न जाता छगन भुजबळांचं उदाहरण आम्ही पारू एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र